हे बघा, मी आणि ते सा शेवटी संघर्षातून वरती आलेले लोक आहोत आणि ते जर म्हणत असतील की मी शेतकऱ्यांचा विषय सोडला तर हे त्यांचं गैरसमज आहे. आणि त्यांनी मला म्हटलं आहे की मी तुमच्या गावात येतो, चहा प्यायला येतो. त्यांनी मूळ सांगताना त्या दिवशी आले त्यावेळेस ते बोलले की पालकमंत्र्याच्या घरी मोर्चा काढा. मग मी म्हटलं माझ्या गावात या. पालकमंत्र्याच्या घरी मोर्चा काढा, मी म्हटलं गावात या. मूळ ते शेतकरी तर आम्ही पण शेतकरी आहे, ते कापूसवाले तर आम्ही कापूसवाले आहे. त्यामुळे मी शिवसेनेचा आहे आणि गुलाबरावांना कमळाचं काय आणि कमळाचं काय, तर तुम्ही पण रा कमळाबरोबर आणि पंजांबरोबर सगळ्यांबरोबर तुम्ही पण राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी किती बोलावं आणि मी किती बोलावं त्यापेक्षा मी व्यक्तिशः कोणावर टीका कधी करत नाही आणि माझी करण्याची मानसिकता नसते. त्यांनी स्वतःच म्हटलं होतं की पालकमंत्र्याच्या घरी मोर्चा काढा. मी म्हटलं या, हे कोण नाही म्हणणार. मी असं म्हणेल उद्या मी बच्चू कडूच्या घरी मोर्चा काढतो, बच्चू कडू गच्चूप असतील का? ते म्हणतील या. मी पण म्हणतो या, तयार करतो चहा पाणी नाश्ता त्यांना देतो.
काय नाश्ता तयार करणार?
आपला देऊ खानदेशी नाश्ता चांगला, तिखट चटणी भाकरी ठेचा, ठीक आहे.